या ठिकाणी केवाडी गावामध्ये आंबशेत वस्तीवरती मी आहे, पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर बेबीबाई अनाजी लांडे यांची ही शेती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून. या भाताला एक सुद्धा आणि अशा प्रकारचा रोग जाऊन या ठिकाणी पाण्यानं भात सडून गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जुन्नरचे तहसीलदार असतील, तलाठी असेल, सरकार असेल, यांनी संपूर्ण पंचनामे केले पाहिजे. आज नुसतं केवाडीत नाही, वर आंबे पर्यंत, आंबोलीपर्यंत, घाटघरपर्यंत अशीच परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी मी या शासनाला सांगू इच्छितो, जर हे पंचनामे चालू आहेत, अजून पंचनाम्याची मुदत वाढवा, प्रत्येक शेतकऱ्यांना पंचनामा करा. या भातामध्ये आपण या ठिकाणी खरं तर मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय संपूर्ण भात गेलेला आहे आणि जे हे कच्चा भात आहे याच्यावर पण रोग गेलेला आहे. हा एक मोठा रोग आलेला आहे. या ठिकाणी खरं तर आदिवासी समाजाचा आज याची वैरण पण आहे. जनावर काय खातील? जनावरांना आज माणूस तरी काहीतरी वडापाव खाईल, पण जनावर काय खाणार आहेत? अशा प्रकारचा खरं तर मी पश्चिम भागाच्या वतीने या खरं तर सरकारचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांनी ताबडतोब येऊन नुसती केवाडीत नाही तर संपूर्ण वर आंबे असेल, तुकाळी असेल, पिंपरवाडी असेल, संपूर्ण इकडे घाटघर बिडघर हडसर असेल, या ठिकाणी राजूर तेजूर उंडे खडक ही सगळी गावं निमगिरी बिमगिरी म्हणजे टोटल मावळ पट्ट्यातले भात पिकावर आपलं जीवन आहे. आणि या भात पिकाच्या जीवनासाठी खरं तरी म्हातारी आज या ठिकाणी ते स्वतः हातामध्ये घेतलेले म्हणजे साहेब बघायला काय आहे का एक सुद्धा दारू नाही. अशा प्रकारचा ह्या अवकाळी पावसाने संपूर्ण भात सडून गेलाय. आणि दुसरा एक करप्या रोग आलाय, जागेवर भात वाळून गेलाय, त्याला दाना पण नाही आणि काय नाही. त्या ठिकाणी खरं तर शिखावर आलेला भात ते जागीत गेलं. आणि म्हणून अशा प्रकारचा मी या जुन्नर तालुक्यातील तहसीलदार साहेबांना, कृषी अधिकाऱ्याला मी या ठिकाणी इशारा देतोय की मावळ पट्ट्यामध्ये सगळ्या गावांचं 40-50 गावांचं पंचनामा करा, त्यांना नुकसान भरपाई द्या. आणि जर पंचनामा केला नाही, नुकसान दिली नाही, तर हे आदिवासी वादळ गाढवांचा मोर्चा घेऊन तहसीलदार कचेरी आणि कृषी अधिकाऱ्याकडे जाईल आणि गाढवांना सांगाल का या अधिकाऱ्यांना शिकवा. जर इतकी नुकसान झालं, लोक तिकडे पंचनामाचा फॉर्म भरायला जुन्नरला जातात, अधिकारी काय मेलेत का? कुठे गेले अधिकारी? म्हणून या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की तहसीलदारांना आदेश दिला पाहिजे सर्कलला आणि तशा प्रकारचं गावोगावी जाऊन हे पंचनामे करा. आता काहीतरी मला काल तहसीलदारांना फोन केला, म्हणले 2 दिवस मुदत राहिले. मुदत बिदत आम्हाला माहित नाही. प्रत्येक विभागाचा तलाठी त्या शेतावर गेला पाहिजे, त्या गावात जाऊन पंचनामा केला पाहिजे. नाहीतर हे एकतर आदिवासी समाज पेटत नाही, पेटला तर तो विझत नाही. आम्हाला आक्रोश मोर्चा काढायला लावू नका.